सगळं काही दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीनंतर सुरू झालं. शिवसेना भाजपनं एकत्र निवडणूक लढवली खरी, पण निकाल लागल्यावर मुख्यमंत्री कोण यावर सगळा गोंधळ सुरू झाला. अडीच अडीच वर्षांचं मुख्यमंत्रीपद द्यायचं हे शिवसेनेचं म्हणणं भाजपनं साफ नाकारलं. मग काय, उद्धव ठाकरेंनी एनसीपी आणि काँग्रेससोबत हातमिळवणी केली आणि महाविकास आघाडी उभी राहिली. पण गोंधळ एवढ्यावरच थांबला नाही. आता नवी खुर्ची, गृहमंत्रीपद कुणाच्या पदरात पडणार यावरून पैजा लागल्या. त्यावेळी एक नाव पुन्हा पुन्हा पुढे येत होतं, हसन मुश्रीफ. रांगड्या स्वभावाचा, कोल्हापूरचा तो भारी गडी. लोक म्हणायचे, बाप्पा गृहमंत्री म्हणजे हसनसारखा हवाच. राऊत साहेबांचं म्हणणं आहे, हसन हे भारी ऑप्शन होते, दिलदार, निधर्मी, कामाला भिडणारे. पण पवार साहेब घाबरले...मुसलमान गृहमंत्री केला तर रोज टार्गेट होतील की काय अशी भीती होती. त्याचवेळी दुसरीकडे भुजबळ साहेबांचं नावही चर्चेत होतं, पण कोर्ट कचेऱ्यांच्या लफड्यांमुळे त्यांचंही काही झालं नाही. जयंत पाटील थोडेच काय म्हणालेच, गृहमंत्री आ तो एक थँकलेस जॉब आहे. आणि शेवटी अजून एक नवा प्रयोग, अनिल देशमुख. विदर्भातून गृहमंत्री देण्याचा पवारांचा प्लॅन. सुरुवातीला देशमुख जोरात होते, उद्धवजींशी चांगली पटायची, पण नंतर सगळं उलट. बदल्या बढत्या, पोलिसांच्या नेमणुका, सगळ्यांचं डोकं त्यांच्यावर. नागपूरचं जुनं सत्ता केंद्र असहाय्य झालं आणि तिथूनच त्यांच्या वाटेला काटे आले. पण एवढं सगळं असताना मागे राहिला तो हसन मुश्रीफ. धडाकेबाज, कामाला भिडणारा, पण शेवटी धर्म आडवा आला. राजकारणात कधी कधी पात्र भारी असतं पण नशीब भारी नसतं, असं संजय राऊत यांच्या नरकातला स्वर्ग या पुस्तकात म्हटलंय. आता यावर हसन मुश्रीफ यांची काय प्रतिक्रिया येते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, Maharashtra news twenty four.